नाही घेतलं चालूच का नाही केलं चालू.
चल चल इकडे बरोबर का मी बरोबर करतो, ये इकडे.
बरं की कसं काय गवत आणलंय बघा आमच्या रानात. काल पण दाखवलं होतं, आज इकडनं सगळं काढत आणलंय आम्ही गवत. सगळं झालं इकडून काढून, तर इकडं राहिलंय थोडंसं काढायचं एवढं एवढं, तरी भरपूर आहे अजून, दिवस जाईल काढायला. गवत झालं.
पाऊस पडला म्हणजे पाऊस पडला,
हम्म पाऊस जास्त झाल्यामुळे लय गवत वाढलंय, गवत लय वाढले ते, त्याच्यामुळं मग आता दुसरं पीक बी उशिराच होणार आहे का नाही?
गवत वाढली. हम्म, त्यासाठी गवत काढायचं मी सांगितलं तुम्हाला.
दुसरं गवत काढायचं. तिकडं विहिरीला फुल पाणी, त्याच्यामुळं खालच्या रानाला पण वापसा नाही. आणि इकडं थोडासा आला त्यात आता पाऊस चालू झाला अजून, रिमझिम रिमझिम दररोज चालू आहे. तुमच्या इकडं आहे का पाऊस? आणि एक महत्त्वाचा आम्हाला सांगा, व्हिडिओ कुठं कुठं पोहोचलाय आमचा, कुठून कुठून बघताय का अजून इथंच आहे काय माहिती. थोडंसं शेअर लाईक करा म्हणजे लांब लांब जाईन थोडंसं आमच्या इकडचं वातावरण बी थोडं लोकांना कळेल. आम्ही बरडला राहतो, सातारा जिल्ह्यात फलटण तालुक्यात बरड गाव आहे, त्या बरडमध्ये राहतो आम्ही. गवत झालंय, सगळ्यांची पेरण्या झाल्या इकडल्या. हे आमचं तात्या आले ते हो का इकडं चालले ते बघा रानात. थांबा की तात्यावर. <laughs>
तर तिच्या मागं लय काम अशी होता, थांबता येत नाही त्याला. ते आता काय चाललंय, पाईपलाईन फिटिंग चालली.
काल आलते अहो आम्हाला सांगायचं. आणि त्या बाबांसोबत
फिटिंग चालली.
अरे ग
आमचा आप्पा ऐकते ते देवाचं जरा थोडंसं लावलंय मोबाईलला.
त्यांना माहितीच नाही की इथे या
येते का तुम्हाला ऐकायला?
बघा बघा.
आमची एका ठिकाणी दहा दिवस निरूपण होतं, समाप्तीला एक जण आले.
हम्म. हे आमच्या महानुभाव पंथाचं प्रवचन आहे. आम्ही महानुभाव पंथातले आहे, उपदेशी लोक आहोत.
मी त्यांना म्हटलं तुम्ही दहा दिवस दिसले नाही पोथीला वगैरे.
आमचं फक्त श्रीकृष्ण परमेश्वर एकच एक मूर्ती आहे आणि त्याच्यामुळे आम्ही कुठेही असलो तरी ह्या महानुभाव पंथाचंच प्रवचन ऐकत काम शेतीतलं करत असतो.
अहो म्हणे मला माहितीच नाही, आम्ही या शहरामध्ये होतो, त्या शहरात पोथी, त्या शहरामध्ये इतर शहरात मुंबईभरात लोक येत होते, परंतु त्या शहरात ज्या शहरात पोथी होती त्या शहरात राहणाऱ्या माणसाला दहाव्या दिवशी कळलं की पोथीची समाप्ती
आमचं आचरणविधी सगळं व्यवस्थित असतं. आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं लांडी चोरी वगैरे काही नसतं. आम्ही एका तत्वावर, आमचा हा धर्मच मुळात
एकनिष्ठ राहायचं.
आहे.
एकनिष्ठ आहे आणि आमचा अहिंसा तत्वावर हा धर्म आहे.
याला काय म्हणतात, ज्याची जिज्ञासा आहे तो त्या माणूस जर का तिकडे सात समुद्रात पार असेल तरी त्याला तिकडे बरोबर परमेश्वर पोहोचवतात, त्याच्यापर्यंत
त्याच्यामुळं हा आमचा धर्म सगळ्यात एक नंबरचा असा आहे.
त्याचा आवाज करा,
ते ज्ञान पोहोचवतात. आणि एखादा जिज्ञासा नसेल व्यक्ती तो बाजूला जरी असेल
दिसत नसेल तुम्हाला ते थोडंसं उन्हाने ह्याने थोडंसं ही काच ही जास्त दिसत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे दिसत नसेल. तुम्हाला माहिती आहे का मानभाव पंथ म्हणजे काय, कुठं आहे, कोणी स्थापन केला? आमच्या चक्रधर स्वामींनी स्थापन केला मानभाव पंथ, त्याचे आम्ही अनुयायी आहोत. त्या सर्वांनी घेतला आहे उपदेश. आता आम्ही राहिलो घ्यायचा, घेणार आहे एका वर्षात एवढ्या शेळ्यात आल्यात बघा तिकडं शेळ्या चरायला. ताजी ताजी मका खावा म्हणा, मालक नाही इकडं. <laughs> कोणाच्या इथं काय माहिती. इकडं आत्या बाई आहे ते आमच्या लाजते ते इकडं बोलाय नाही ते, हो का दिसते ते का बघ नाही ते पण. थांबा तुम्हाला झूम करून दाखवते थोडंसं. हो का हो का. <laughs> यंदा सगळं उशिरा होणार आहे बरं का, सहज लय वेळ लागणार आहे यंदा सगळं पिकाय. आता ह्या रानात काय करायचंय
मग काय
आणि तिकडं वापसा नाही आलं त्यात
मग कसं करायचं, मग दमाने होईल.
मका करायच्यात, पण थोडंसं उशीर लागणार आहे, दमाने होणार आहे. ते शर्ट कोणाचे आले ती बरं कोण आहे इकडं? तिकडं रस्त्याला लावली गाडी. आज तर नुसतं तुडवून येणार रान थोडंसं, तर परत फणायला पण अवघड जाऊन जाईल. तुडवतंय रान जरा ओला असल्यामुळं. इकडं डाळिंब आहे शेजारच्यांची. हे माहिती आहे का तुम्हाला चंदनाचं झाड आहे? चंदन, हे चंदनाचं झाड आहे, चंदन आहे. हे करंज आहे, करंज आमच्या दारात पण आहे करंजाचं झाड हे. आणि हा घास इकडं डाळिंब, तुमच्याकडे असते का डाळिंब वगैरे सगळं. आज थोडासा लेटच राहिला झाला आहे, कारण रानात ह्याच्यात होतं त्याच्यामुळं काय सकाळी स्वयंपाक करताना पण नाही काढला आणि हे कामाला जाताना पण नाही काढला, त्याच्यामुळं आता थोडासा लेट झाला आहे हा व्हिडिओ. असं द्या तुम्ही सपोर्ट करा. इकडं आल्या शेरडं चरायला, ऊन नाही काय नाही, त्यामुळे चांगलं पळते शेरडं चरायला. तिकडली मका नसेल उगवली अजून आहे ना? हा
नाही होत. चार पाच दिवस झाला वाढला.
चार पाच दिवस झालं वय.
दोन चार दिवस झाला असतील, अजून नाही वाढला.
हं हं
चार पाच दिवसात उगावते मका सगळी थोडा.
चार पाच दिवसांनी उगवणार मग सगळी. मग तिकडं मका उगवली ना, मग तिकडं पण एक फेरफटका मारून दाखवतो तुम्हाला कशी उगवली काय झाली ते. मस्तपैकी आळी बिळी पडली का बघायची परत उगवल्यानंतर. इकडं सरीला टाकली त्यांनी मका आहे ना, सरीला टाकली. भारी पाण्याची बाटली बिटली घेऊन यायला लागतं रानात, थोडंसं पाणी हे घेतलं घेऊन आलं म्हणजे ऊन नाही पण लागतं थोडंसं, ताण बिन लागते उकाडा असल्यामुळं. उकाडा आहे म्हणल्या पाऊस येतोय का काय माहिती अजून. भारी आहे तर का. इकडं नवीन एक विहीर झाली, त्या विहिरीचं काम झाले. एका दिवशी विहीर पण दाखवीन आता. एक मग अशी एक दाखवली बरं का तुम्हाला, दाखव पुढं पुढं दाखवते. त्यात घरटीन बिरटीन इतकी भारी आहेत ना चिमण्यांची, लई छान आहे ते. हे बघा तारावर त्या चिमण्या दिसतात का? नाही दिसायचं, जरा चमकते डोळ्यावर असं वर मोबाईल दाखवला की, त्याच्यामुळे त्याच्यात पण नाही दिसणार. का तारा नाही इकडं सगळं गवतच झालं तिकडं, आणि सगळ्या पलानीने गवतच आहे.
औषधं माझं नाही आता आपापल्या पलानीला. तिकडे गेले शेरड चरायला. चालतंय, बाय बाय. भेटू उद्याच्या व्हिडिओत. उद्या जरा लवकर काढू, आज थोडासा उशीर झाला आहे. आपल्या गावाकडील जीवन कसं असतं, रानात कसं काम चालतं हे बघा. सगळे करतात कामं रानातले. पण आली रानात गवत काढायला काढायचं तर पोरगं झोपलंय तोपर्यंत होईल काय काढून थोडंसं. हे तर आत्याबाई येते आमच्या, ते काय म्हणले मी नाही येत व्हिडिओत. हो का, झाले, बाय बाय. चला, सी you, take care. भेटू नंतरच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय, गुड आफ्टरनून. <laughs>